माझे आपले पैसे रेग्युलर लाईट बिल भरलेलं ला आहे घरगुती त्याला रेग्युलर लाईट मिळाले पाहिजेत नाही मिळाले लाईट ट्रीप झाली तर पन्नास रुपये प्रति घटना व्होल्टेज ट्रीप झालं फ्लक्च्युएट झालं पन्नास रुपये प्रति घटना ट्रान्सफॉर्मर चोवीस तासात नाही मिळाला पन्नास रुपये प्रति घंटा कोटेशन पाहिजे कोटेशन नाही दिलं शंभर रुपये प्रति आठवडा कोटेशन भरले कोटेशन हे केलं नाही पूर्तता केली नाही ट्रान्सफॉर्मर शंभर चालू फेज नुकसान भरपाई तर तू ते आहे का नाही कार्यकारी अभियंता महोदय आहे ना आणि ऑर्डर काय की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती बरोबर का नाही बर हो ना सांगा ना प्लीज ओके ना या पैसे तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे गेले त्याचं काय करायचं तुम्ही आता म्हणते मी लिहून देतो की दहा दिवसात पैसे देतो दहा दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा खात्यावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले मग काय करायचं एक तर तुमच्या सर्व्हिसचा पत्ता नाही प्रत्येक तिकडे गोंधळच गोंधळ प्लस तुम्हाला पैसे हवे कसे देणार आम्ही जेव्हा की तुम्ही थकबाकी दरा आम्ही नाही जे रेग्युलर नाईट बिल भरणारे लोक आहेत तुमच्या रिपोर्टवर